डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे महाड सत्याग्रह एकोणीसशे सत्तावीस. त्या काळात अस्पृश्य समाजातील लोकांना विहिरीतून किंवा सार्वजनिक जलस्रोतांतून पाणी घेण्यास मनाई होती. ही व्यवस्था तोडून समानतेचा हक्क प्रस्थापित करण्यासाठी बाबासाहेबांनी महाड तालुक्यात चवदार तळ्यावर सत्याग्रह आयोजित केला. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी हजारो अनुयायींसह बाबासाहेबांनी त्या तळ्याचे पाणी प्राशन केले. ही घटना केवळ पाण्यासाठीचा संघर्ष नव्हता, तर ती माणसाच्या मानवी हक्कांची आणि स्वाभिमानाची लढाई होती. महाड सत्याग्रहामुळे अस्पृश्यांना आपले हक्क काय आहेत याची जाणीव झाली. बाबासाहेबांनी सांगितले की मानव म्हणून जगायचे असेल तर शिक्षण, संघटन आणि संघर्ष याशिवाय पर्याय नाही. या घटनेमुळे समाजमनात मोठी क्रांती झाली आणि पुढे अस्पृश्यतेविरुद्धच्या चळवळीला गती मिळाली. महाड सत्याग्रहाने भारतीय समाजरचनेला प्रश्न विचारला, पाणी हे सर्वांसाठी आहे की फक्त उच्चवर्णीयांसाठी? या प्रश्नाचे उत्तर बाबासाहेबांनी आपल्या कृतीतून दिले. हाच तो क्षण होता ज्याने पुढे समतेसाठीच्या लढ्याचा पाया मजबूत केला. ही घटना फक्त त्या काळासाठीच नाही, तर आजच्या पिढ्यांसाठीही प्रेरणादायी ठरते, कारण ती आपल्याला शिकवते की हक्क मिळत नाहीत. जनता चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ व नवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thanks. जनतेचा आवाज जनतेसाठी.